हा म्हणलो बाबा, मी आता आमच्या देवनगरीच्या जवळ येलवाडी गावात बसलोय. आपण देवला मागे आला होता. काय झालं, या रस्त्यावर खूप मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रीची वाहतूक चालू आहे आणि त्याचबरोबर नागरिकांना देखील तोच रस्ता वापरावा लागतोय. आणि आत्ता त्या रस्त्यावर काल परिस्थिती अशी होती, पाणी एवढं साचलं होतं की आपण जसं भात लावतो शेतामध्ये तशी परिस्थिती आली रस्त्यावर. नागरिक उपोषणाला बसले सकाळपासून. सरपंच आहेत आपले नितीन गाडे पाटील, तर आपल्या यंत्रणेला ताबडतोब सूचना द्या की आत्ता किमान सगळे खड्डे बुजवण्यासाठी ते मटेरियल जे आहे जी एस बी मटेरियल आणि जी एस बी मटेरियल आणि त्याच्याबरोबर हे कर, कारण आता अपघात झालेला व्यक्ती माझ्या शेजारी आला आहे, दहा लोकांचा अपघात झालाय बाबा इथं आता. भयानक परिस्थिती आहे. लगेच प्लीज तेवढं सांगा आपण. आणि आमचे आम देहूफाटा ते देहूगाव रस्ता,
तेव्हा लागलंय पाच पडलं बघा.
हो. आणि आमचे सरपंचांना बोला ना बाबा, एक मिनिट उपोषणाला बसले.
तर ते आता आता बघा ते पडले ते झाले.
हा पूर्ण आहे ना रस्ता, हा पूर्ण रस्ता खराब झालेला आहे. वेळोवेळी आम्ही दक्षिण संपर्क साधलेला आहे. पुणे दक्षिणी भाग काही हा भाग येतो आणि पूर्ण रस्त्याची चाळण झालेली आहे. रस्ता छोटाच अडीच किलोमीटरचाच आहे आणि पूर्ण वाहतूक इथं हा नव्वद टक्के वाहतूक आपली एम I D सीची होती. सर्व शेतकरी शाळेचे वगैरे रोडवे तोच रस्ता वापरतो आम्ही आणि रोज तीन वेळा ट्रॅफिक जाम होतोय जवळजवळ. हा हा आणि महत्वाचं आहे ना, आता दोन दिवसापूर्वी आहे ना तीन तासामध्ये जवळजवळ पंधरा लोक पडले टू व्हीलर. आणि आता आमच्या समोर एक माणूस पडलाय, ते इथं समोर आल्यात, त्या इथं भेटायला मोदी साहेबांना भेट देण्यासाठी.
कुठले तुम्ही?
आणि पाच लोक जवळजवळ आहे ना मृत्यू मुखी पडल्यात आमच्या गावात या चार पाच महिन्यामध्ये.
आम्हाला पण त्रास आहे विद्यार्थ्यांना, शिक्षकांना.
हो, एक मिनिट एक मिनिट एक एक मिनिट आमदार साहेब.
तेवढं तुम्ही बोलून घ्या. ओके चालेल, धन्यवाद धन्यवाद. हो चालेल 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 चालेल, ओके धन्यवाद. अच्छा.